मित्रांनो, या ठिकाणचे कॅमेरे तुमच्यावर नजर ठेवून आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेमध्ये लोणावळ्याच्या घाटामध्ये हनुमान मंदिराजवळील जे कॅमेरे आहेत ना मित्रांनो, ते तुमच्यावर नजर ठेवून आहेत आणि तुम्हाला 2000 रुपयांचा फाईन लागू शकतो. मित्रांनो, मुंबई पुणे एक्सप्रेसवर बोलायला तर 100चं स्पीड लिमिट आहे, बट घाटामध्ये 60चं स्पीड लिमिट आहे आणि उतारावर हे मित्रांनो कॅमेरे लावलेले आहेत, जिथे फाईन सगळ्यांना ऑलमोस्ट लागतो. या ठिकाणी ऑलमोस्ट सर्वांना फाईन लागलेला आहे आणि यांचे मॅसेज, परिवहनचे मॅसेज सुद्धा खूप लेट येतात. तुम्हाला या ठिकाणी फाईन लागले का याच ठिकाणी, ते नक्की सांगा. लोकेशन आहे हनुमान मंदिरच्या इथला जो कॅमेरा आहे घाटातील, एक्झॅक्टली तिथे. आणि विशेष म्हणजे 4-4, 5-5 महिने लेट मेसेज येतात मित्रांनो. ही एक मोठी खंत आहे. सप्टेंबरपासूनच झालेलं आहे, पण मला डिसेंबरच्या आसपास समजलं. विशेष म्हणजे फाईन किती लागतात, काय लागतात हे तुम्हाला लवकर समजत नाही. त्यामुळं त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करा, parivahan.gov.in. तुमच्या गाडीला लागल्या नाही ते समजेल. आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा या ठिकाणी तुम्हाला फाईन लागला आहे का नाही. Let see किती लोकांना एकाच ठिकाणी फाईन लागला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.